मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आपल्या शिष्टमंडळासह दावोस दौऱ्यावर जाणार आहेत. या दौऱ्यात मुख्यमंत्र्यांसह पन्नास लोक जाणार आहेत. या दौऱ्यावर आता आमदार आदित्य ठाकरे यांनी प्रश्न उपस्थित केले आहेत. आज पत्रकार परिषदेत ते बोलत होते. ही पन्नास लोक कोण आहेत, त्यांना खर्च, परराष्ट्र मंत्रालयाची परवानगी असे अनेक प्रश्न आदित्य ठाकरेंनी यावेळी उपस्थित केले.
आज जे घटनाबाह्य मुख्यमंत्री पुन्हा एकदा डॅवॉसला चाललेले आहेत, त्यांच्यासोबत जवळपास पन्नास लोक, म्हणजे आधी पन्नास खोके आता पन्नास लोक ही डॅवॉस दौऱ्याला ही सगळी मंडळी ही चाललेली आहे. आता ही लोक कोण आहेत, कशासाठी चालले आहेत, का म्हणून चालले आहेत, नक्की काम काय, ही एक वेगळी गोष्ट झाली. पण धक्कादायक गोष्ट ही आहे, जी माहिती मला काल कळली, की जेव्हाही कुठच्याही अधिकृत दौऱ्यावर जायचं असतं, मग आपण मंत्री असाल, अधिकृतरित्या कुठच्याही डेलिगेशनमध्ये आमदार खासदार म्हणून जात असाल, सरकारला तुम्ही जेव्हा रिप्रेझेंट करता किंवा मग मुख्यमंत्री म्हणून जाता, तेव्हा केंद्रीय एम ई ए म्हणजे मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स, परराष्ट्र मंत्री ह्यांची तुम्हाला परवानगी लागते आणि वित्त खातं केंद्राचं ह्याची देखील परवानगी लागते. ह्याच्यात जेव्हा आम्ही गेलेलो डॅवॉसला असेल, कॉप ट्वेंटी सिक्सला असेल, दोन्ही वेळा कुठेही अडचण नाही आली. आम्हाला जी काही आम्ही नावं दिलेली, जी काही पूर्ण यादी दिलेली भेटीगाठीची, ती आम्ही सगळी सबमिट केली होती आणि अठ्ठेचाळीस तासात दोन्ही खात्यांनी आम्हाला क्लिअरन्स दिला होता. परवानगी देतात, असं नाही काही काही लपून ठेवायला लागतं. पण गंमत अशी झालेली आहे, धक्कादायक गोष्ट ही आहे की केंद्रात पण सरकार भाजपचंच असताना इथे भाजप प्रणित जे खोके सरकार बसलेलं आहे, ह्या पन्नास लोकांमधून मला वाटतं नुसतं दहा लोकांना परवानगी मागितली होती आणि परवानगी जशीच्या तशी दिली गेलेली आहे. मूळ प्रश्न हाच आहे की मग एवढे पन्नास लोक जर तुम्ही सोबत नेत असाल डेलिगेशन म्हणून, तर बाकीच्यांची परवानगी तुम्ही घेतली आहे की नाही घेतली आहे? ती परवानगी एम ई एला माहिती आहे का? मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सला माहिती आहे का? त्यांना जर माहिती असेल तर आनंद, त्यांनी परवानगी पॉलिटिकल क्लिअरन्स जो लागतो तो दिला आहे की नाही, हा एक प्रश्न आहे. दुसरं म्हणजे फायनान्स मिनिस्ट्रीने दिला आहे की नाही. कारण यावेळी ठीक आहे, माझी भीती असल्यामुळे त्यांनी चार्टर प्लेन घेतलं नाही आहे, माझी भीती असल्यामुळे मला वाटतं एक त्यांना इन्स्ट्रक्शन गेली की वीस कोटीच्यावर खर्च दाखवू नये, असं सगळं आहे. आता ते कसं त्याच्यात बसवणार आहेत ती वेगळी गोष्ट आहे. पण पन्नास लोक आणि परत पन्नास लोक कोण आहेत, तर ह्याच्यात आपण पाहिलं असेल मुख्यमंत्री आहेत, उद्योगमंत्री आहेत, एक खासदार आहेत, त्यांचं अजूनही तिकडचं काम काही स्पेसिफाय केलं नाही आहे. त्या खासदारांचा खर्च कोण करणार आहे? राज्य सरकार करणार आहे की केंद्र सरकार करणार आहे की स्वतः करणार आहेत? एक माजी खासदार देखील चाललेत. म्हणजे मला वाटतं ऑफर अशी आहे हल्ली की मागच्या वेळी जेव्हा तुम्ही गद्दारी केली होती तुम्हाला नुसतं इकडे सुरत बिरतला नेलं होतं, आता जर तुम्ही गद्दारी कराल तर तुम्हाला थेट डॅवॉसला देणार आहेत. बघा तुम्हाला कोणाला जायचं आहे का?
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दावोसला रवाना झाले. विमानतळावर शिंदेंना शुभेच्छा देण्यात आल्या. आदित्य ठाकरेंना थेट उत्तर देत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दावोसला रवाना झाले. आम्ही इतरांसारखं कागदांवर प्रत्यक्षात करार करत असतो, असं शिंदे म्हणाले.
उद्योग विभाग आणि मुख्यमंत्री कार्यालय, आम्ही दहा लोकांचं शिष्टमंडळ या ठिकाणी अधिकृतपणे जात आहे आणि M M R D A आणि महाप्रीत चे देखील आठ लोक जात आहेत. त्यांना देखील केंद्र सरकारच्या माध्यमातून परवानगी मिळालेली आहे आणि त्यांच्यासारखे आकडे फुगवून कागदावर ठेवण्यासाठी आम्ही जात नाही, तर प्रत्यक्षामध्ये त्या ठिकाणी जे करारनामे होतील त्याचं एक्झिक्युशन होईल, अंमलबजावणी होईल. आणि मी एवढंच आजच्या पुरतं बोलतो आणि कारण त्यांनी केलेले एम ओ यू आणि प्रत्यक्षात सुरू झालेली कामं ही महाराष्ट्रातल्या जनतेला माहीत आहेत. फक्त बोल घेवडेपणा करून महाराष्ट्रातल्या जनतेच्या डोळ्यामध्ये धूळ फेकता येणार नाही. आम्ही जे करू ते आमचं सगळं ट्रान्सपरंट असेल आणि यावेळेस मोठ्या प्रमाणावर करारनामे होतील आणि त्याची अंमलबजावणी होईल.
नमस्कार, ninety one India news network मध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot com ला भेट द्या.